साहेब.
हं. बसा बसा.
हां.
हा, चहा घेणार?
नाही, नको.
बोला की.
हां, ते ऑनलाईन बँकिंग फ्रॉडची कंप्लेंट द्यायची.
घेऊ की.
ह्यांच्या अकाउंटमधनं पन्नास लाख रुपये कोणीतरी चोरलेत.
आहे का आता? आता पन्नास लाख म्हणजे काय कमी झाले का? फारच डेंजर झाले सगळीकडे. हे घ्या तुमचं नाव, पत्ता, बँकेचं नाव, बँकेचा अकाउंट नंबर, तुमचं ईमेल I D लिहून ठेवा.
पेन.
हे काय त्यासाठी ठेवले ते.
हां,
Thank you. हां
काय करतात काय साहेब?
मी अवंती गिअरबॉक्समध्ये होतो, आत्ता व्ही आर एस घेतली आहे.
अरे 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 अरे, थोडा उशीर झाला.
हां.
नाही म्हणजे आमचा पोरगा तो मेकॅनिकलचा डिप्लोमा केला ना, त्याने अर्ज केला होता तुमच्याकडे. म्हटलं आधीच ओळख झाली असती तर तुम्ही शब्द टाकला असता.
हो, मी नक्की मदत केली असती.
हा
साहेब, मी काय म्हणतो, त्या अकाउंटमधनं ज्याने कोणी ट्रान्सफर केले त्याला जर का आपण लगेच पकडलं तर पैसे परत मिळतील ना?
हां बरोबर आहे, पण त्यासाठी आधी बँकेचे सगळे डिटेल्स घ्यावे लागतील ना, मग आमची तज्ज्ञ मंडळी त्याच्यावरती काम करतील. सगळं कसं प्रोसिजरप्रमाणे होते ते. हां,
नाही, आपण जरा प पटपट हालचाल केली तर.
कशी करणार हालचाल? हा हा, आधीच केवढ्या केसेस पेंडिंग आहेत.
ह्या एवढ्या?
हां, मग काय करणार? सगळ्या इंटरनेट क्राईमचे केसेस आपल्याकडेच येतात ना. कुणी फेसबुकवर कोणाची बदनामी केली, banking fraud, credit card fraud, कुणी कुणाचे नागडे फोटो काढले, कुणी कुणाच्या धार्मिक भावना दुखावल्या, ते ऑनलाईन पेमेंट घेऊन वस्तू डिलिव्हर केली नाही, सगळ्या. हा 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 हा.
होय हो, अलीकडे फार वाढलं नाही सगळं.
पण चांगलं आहे.
हां.
हां, म्हणजे डोक्याला जरा काम मिळालं ना. काय हॅकर्स लोक ना नवीन नवीन आयडियाज काढतात क्राईम करायच्या, ते सोडवायला मजा येते. आपण स्वतः मागून घेतली ही cyber crime डिव्हिजन. हा हा हा.
हो का? अरे वा.
साहेब, पण माझे पैसे परत मिळतील ना?
प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, ते आपण करत राहायचं. मोबाईल नंबर लिहिलाय का? हां.
हो हो, पण तो आल्यापासून बंदच आहे.
सर, मी चेक केलं, तुमचं सिम कार्ड ब्लॉक आहे.
हो, पण मी सकाळी तुम्हाला फोन केला तेव्हा तुम्ही मला म्हणालात की तुमचा हा नंबर बंद केलेला नाही आहे.
हां, तुमचा नंबर चालूच आहे, पण हे सिम कार्ड ब्लॉक आहे.
अहो, मला काही कळेल असं बोलाल का तुम्ही?
सर, तुम्ही कंप्लेंट केलेली की तुमचा फोन हरवला आहे.
काय?
हां, म्हणूनच तुमचं हे सिम कार्ड ब्लॉक करून तुम्हाला नवीन सिम कार्ड इश्यू केलेलं आहे.
हे सगळं खोटं आहे. हा माझा फोन हा हरवलेला नाही आहे आणि मी असली कुठलीही कंप्लेंट केलेली नाही आहे.
सर, पंधरा दिवसांपूर्वी तुम्हाला नवीन सिम कार्ड इश्यू केलं आहे.
पंधरा दिवसांपूर्वी मी भारतातच नव्हतो.
सर, पण सिस्टीमवर तर शो करताय ना सर.
अहो, चुकीचं आहे ते.
बरं, मला सांगा, आता हा फोन सुरू करण्यासाठी मला काय करावं लागेल?
सर, तुम्ही हा अर्ज भरून द्या आणि दोन डॉक्युमेंट्स लागतील सर.
कसली डॉक्युमेंट्स?
रेसिडेन्शियल प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफ.
अहो, पण मला काही नवीन नंबर सुरू करायचा नाहीये. माझा तुम्ही चुकीनं बंद केलेला नंबर सुरू करण्यासाठी कशाला हवे डॉक्युमेंट्स?
सॉरी सर, पण डॉक्युमेंट्स तर लागणार ना sir.
Hello
Hello hello Pawar साहेब,
हा बोला.
अविनाश पाठक बोलतोय.
हा हा
अ, कंप्लेंट केली होती काल, बँकेतून पन्नास लाख रुपये गेले, आठवलं ना?
हो हो, तुमचा नंबर सेव्ह केला मी, कॉलर I D बघितली म्हणूनच फोन घेतला.
नाही, हा माझा फोन सुरू झालाय हे सांगायला तुम्हाला फोन केला होता.
काय म्हणता? हा, खरं म्हणजे तुमच्या कंप्लेंटचं काय झालं विचारलं फोन केला होता की नाही तुम्ही? हा <laughs>
नाही, मला कल्पना आहे तुमच्याकडे कामाचा खूप लोड आहे.
नाही नाही, तसं काही नाही. अहो, पन्नास लाख रुपये चोरले गेले तुमचे, काय छोटी मोठी अमाऊंट आहे काय? हा, अजिबात न लाजता बिंदास फोन करा, वाटेल तेव्हा.
Thank you thank you साहेब. तर मला असं सांगायचं होतं की मोबाईल गॅलरीमध्ये कोणीतरी खोटी कंप्लेंट देऊन डुप्लिकेट सिम कार्ड घेतलं होतं माझ्या नंबरचं.
हा, वाटलंच होतं मला. त्याशिवाय ओ टी पी नंबर कसा मिळाला असता?
ओ टी पी म्हणजे?
काय बोलता, तुम्हाला माहीत नाही? एवढी शिकलेली माणसं तुम्ही आणि तुम्हाला ओ टी पी माहीत नाही?
नाही अहो, मी कधी पैसे ट्रान्सफर केलेलेच नाहीत, त्यामुळे मला कसं ठाऊक असणार?
ओ टी पी म्हणजे वन टाइम पासवर्ड.
हम्म.
काय असतं, जेव्हा तुम्ही ऑनलाईन ना पैसे ट्रान्सफर करता ना, तर बँक तुम्हाला ना एस एम एस एक नंबर पाठवते. तो नंबर टाकल्याशिवाय पैसे ट्रान्सफर होत नाहीत.
अच्छा, म्हणजे ओ टी पी साठी त्यांनी डुप्लिकेट सिम कार्ड मिळवलं.
हा हा, करेक्ट. काय झालं तुम्हाला सांगतो, त्याच तुमच्या बँकेचे सगळे डिटेल्स मिळाले. हे जे पैसे दहा लोकांच्या नावावर ट्रान्सफर झाले ना, सगळे साले वेटर आहेत, वेटर.
वेटर?
आहे की नाही गंमत? हा,
पण म्हणजे एवढा हायटेक फ्रॉड वेटर्सनी मिळून केलाय?
इतकी वर्ष मी या केसेस सॉल्व्ह करतोय, अशी केस कधी बघितली नव्हती बाबा. विचित्रच आहे.
पण त्यांच्याकडे कुठून आलं एवढं नॉलेज?
तेच समजत नाही मला. कम्प्लीट डोकंच आउट झालंय. आता मला सॉलिड इंटरेस्ट आलाय तुमच्या केसमध्ये. हां हां, सांगतो तुम्हाला, हे काही वेगळंच दिसतंय प्रकरण.
नाही, पण म्हणजे आता वेटर्सना धरलं की मग?
तेच करतोय मी, हॉटेलवरच आलोय. आणलं आणलं त्यांना, धरलं धरलं. या, आणा इथं जरा, आणा.
हा हा यांचा लीडर आहे.
नहीं नहीं साहब,
फोन आता तुम्ही ठेवा, आता मी तुम्हाला कळवतो नंतर.
Okay okay.
साहेब, लायसन्स, गाडीचे पेपर.
का, काय झालं?
मोबाईलवर बोलत गाडी चालवत होतात तुम्ही.
मग काय झालं? अहो, मी पोलिसांशीच बोलत होतो. ठीक आहे, मग आता किती पैसे लागतील?
हम्म, चहा घे.
नहीं साहब.
नको, ठीक आहे, रखा बाद में पी ले. Hello hello.
हाँ ठीक है. क्या नाम?
उन्नी.
उन्नी. उन्नी मतलब?
साहब, भगवान का नाम है.
अच्छा, पैसे कुठे आहेत?
हमको कुछ मालूम नहीं साहब.
अरे पण बाकीचे सगळे वेटर्स म्हणताय ते सगळं त्यांनी तुझ्या सांगण्यावरनं केलं.
मैं कोई पैसा नहीं चुराया साहब. आप क्या बोल रहे मेरे समझ में नहीं आ रहा है साहब.
मैं समझाता हूँ. देखो, एक अकाउंट में से बहुत सारा पैसा तुम सबके अकाउंट में ट्रांसफर हुआ है, समझा?
उसके बारे में मैं कुछ नहीं जानता साहब. ये हमारे अकाउंट नहीं है, ये बद्री सेठ के अकाउंट है.
कौन बद्री?
हमारे होटल में आता है.
क्या करता है ये बद्री?
बिजनेस करता है. तो एक दिन बद्री बोला उसको बैंक अकाउंट खोलने का अर्जेंट, लेकिन उसके पास रहने का प्रूफ नहीं है.
क्यों?
वो दोस्त की खोली पे रहता है ना, तो उसके पास कोई डॉक्यूमेंट नहीं है. तो बद्री सेठ बोला ये मामले में उसको मेरा हेल्प चाहिए. मैं बोला मैं क्या कर सकता. तो बोले कि मेरे बाड़े के कोली के पेपर लेके मेरे नाम पे बैंक अकाउंट खोलने का.
तुझ्या नावावर भाड्याची खोली आहे?
हाँ साहब.
हं, बोल पुढे बोल.
हाँ, तो बोला मेरे नाम पे बैंक अकाउंट खोलने का, लेकिन उसमें पैसा डालना निकालना सब बद्री सेठ करेगा.
हं.
ये सबके लिए मेरे को महीना पाँच हजार रुपये देगा.
आणि तुझं अकाउंट उघडलं उघडलं तर उघडलं, आणखी सगळ्यांना अकाउंट उघडायला लावलं. तुझ्या आईला ह्याच्यात काही लफडं बिपडं असं वाटलं नाही तुला? हं?
साहब, पाँच हजार रुपये महीना बोला तो गरीब आदमी के लिए बहुत होता है ना.